ओम श्री स्वामी स्वरूपानंदाय नमो नमः. श्रोते हो नमस्कार. आज या पंधराव्या वाचन भागात कोल्हापूरचे श्री शांताराम बापू जामसांडेकर यांचा लेख आपण ऐकणार आहोत. लेखाचे नाव आहे अनंत निवासाकडील पहिला प्रवास. पूज्य श्री स्वामीजींच्या अखंड चाळीस वर्षाच्या वास्तव्याने पुनीत झालेल्या पुण्यपावन अनंत निवास वास्तू संदर्भात काही आठवणी पाठवाव्यात अशा स्वरूपाचे एक पत्र हाती पडले. त्यानंतर माननीय ज्येष्ठ गुरुबंधुवर्य तीर्थरूप श्री मधुभाऊ पटवर्धन यांचा अशाच आशयाचा निरोप आला. निरोपामागील आग्रह विचारात घेता आता काहीही कारण सांगणे न लगे ही परिस्थिती प्राप्त होताच ज्या काही स्मृती मनात दाटून आल्या त्या यथाशक्ती यथामती शब्दबद्ध करण्याचा प्रयत्न करीत आहे. अनंत निवासमधील माझे पहिले पदार्पण अधिक उणे अर्ध्या शतकापूर्वीचे. श्रीमंत अभंग ज्ञानेश्वरी ग्रंथाचे प्रकाशन होऊन अंदाजे चार पाच वर्ष पूर्ण झाली असावी. लोकांच्या मनात स्वामीजींबद्दल उत्सुकता आणि कुतूहल जागे होऊन जागे होऊ लागलेला तो प्रारंभीचा काळ. जिथे जिथे श्रीमद अभंग ज्ञानेश्वरी ग्रंथ जाऊन पोहोचला तिथे तिथे विविध स्तरांवर पारमार्थिक जागृती घडून आली. लोक सवडीने कधी वेळ काढून स्वामी दर्शनार्थ येऊ लागले. माझे येणे अशा कुतूहलापोटीच. स्वामीजी हे कसे आहेत, कसे राहतात ही जिज्ञासा मनात निर्माण झाल्याने त्यांना प्रत्यक्ष पाहावे ही उर्मी काही स्वस्थ बसू देईना. एके दिवशी आम्ही तिघे मित्र श्री स्वामी दर्शनार्थ रत्नांगी रत्नागिरी मार्गाला लागलो. श्री क्षेत्र दक्षिणेश्वर आणि पावस यामध्ये नैसर्गिकदृष्ट्या भरपूर साम्य आहे हेही मला समजून आले होते. त्यामुळे प्रथम भेटीतच मी दक्षिणेश्वरी आल्याचे समाधान प्राप्त करू शकलो. माझी पावसेची प्रथम भेट ही लक्षात राहण्याजोगीच होती, कारण असा प्रवास माझ्या आयुष्यात यापूर्वी कधीही घडला नव्हता. श्री क्षेत्र पावसेस पोचण्यापूर्वी जे श्रम प्रारब्धात होते ते खरोखरच कठीण होते, पण पावसेस पोहोचताच मात्र श्री क्षेत्र दक्षिणेश्वरी आल्याची कृतार्थता होती.
दिनांक सोळा ऑगस्ट हा तो दिवस होता. या दिवशी आम्ही तिघेजण रत्नागिरी प्रवासास भल्या प्रभातकाळी असे निघालो. कोल्हापूर कोल्हापूर ते रत्नागिरी हा प्रवास आज इतक्या त्या काळी सुखाचा आणि स्वास्थ्याचा नव्हता. भलत्या विविध विसंगत गोष्टींनी भरलेला होता. गाडी पाच मिनिटं काही सरळ प्रवास करायची नाही. अनेक प्रकारची वळणं आणि चढ उतार या प्रवासात होते. लाल धुळीनं भरलेला आणि पेट्रोलपासून ते मासाळीपर्यंतच्या विविध वासांनी ओसंडून वाहणारा असा तो प्रवास असे. चार साडेचार तासाच्या प्रवासाअंती आम्ही रत्नागिरीस पोहोचलो. सकाळचे अंदाजे दहा वाजले होते. रत्नागिरी मला तसे नवेच होते. माझ्याबरोबरच्या दोघा मित्रांना हा प्रवास काहीसा परिचित होता. सोबतच्या एका स्नेहाचे एक रत्नागिरीकर मित्र होते. त्यांचे नाव श्री कडू असे होते. त्यांचे भांड्याचे दुकान होते. आम्ही त्यांच्याकडे गेलो. त्यांना येण्याचे प्रयोजन सांगितले. त्यावर त्यांनी सांगितले, भाट्ये तरीपासून पुढील बस वाहतूक रस्ता खोदाईमुळे बंद असून तुम्हाला किमान सोळा सतरा किलोमीटर पायी प्रवास करावा लागेल. तशी तयारी असेल तर पुढे जा. आम्ही विचार केला, कोल्हापूर पन्हाळा किमान बारा चौदा मैलांचा प्रवास आपण सहज पार करू शकतो. तसा आपण हाही प्रवास सहजगत्या पार पडू. फार तर परिसर नवखा असल्याने काहीसा वेळ अधिक लागेल इतकेच. श्री कडू आम्हाला पोहोचवायला भाट्ये तरीपर्यंत आले. तेथे त्यांनी आम्हास पडावात बसवून दिले. पडावात बसण्याचा हा आमचा पहिलाच प्रसंग होता. आम्ही पहिल्या तीरावर उतरलो व आपापले साहित्य घेऊन चालू लागलो. चिखल, खाचखळगे, डबकी, साचीव पाणी यांनी भरलेला कच्चा रस्ता असे त्यावेळी भाट्ये ते पावस रस्त्याचे स्वरूप होते. आम्ही जवळजवळ दीड तास चाललो, पण रस्ता काही संपेना. पाय भरून आल्यावर कुठे थांबावे हा विचार सुरू असता एका बंद शाळेच्या दारात आम्ही येऊन पोहोचलो. पडवी वजा थोडी रिकामी जागा होती. तेथे काही काळ विसावलो. भूक लागल्याची जाणीव सर्वांनाच होत होती. जवळ केवळ एक मोठे वाळूक होते. वाळूक कापले आणि तिघांनी वाटून खाल्ले. भूक काही काळापुरती शांत झाली, पण भरवसा नव्हता. आम्ही आपापसात विचार करू लागलो की साक्षात्कारी संतांचे दर्शन वा कृपाप्रसाद प्राप्त होणे किती कठीण काम असते. आम्ही प्रारब्ध कर्मे सदोदित आपल्याला अडचणीत आणीत असतात इत्यादी विचार सुरू असता शेवटी ह्या विषयावर येऊन आम्ही स्थिरावलो की आता आपण मागे फिरू व परत आल्या वाटेने कोल्हापूर गाठू, यापेक्षा अधिक परिश्रम आपणास सहन होणार नाहीत. आमच्यापैकी एकाचे पाय तर सुजून टम्म झाले होते. बाकीच्यांनी त्या मार्गाने वाटचाल सुरू होती. बाकीच्यांची त्या मार्गाने वाटचाल सुरू होती. आमचे बोलणे सुरू असता एक बिनछताचा एक बैलाचा छकडा चालवत पंधरा वीस वर्षाचा मुलगा आला. त्याच्यासोबत वयस्क सेवानिवृत्त अशी ज्येष्ठ व्यक्ती होती. ती मध्यम उंचीची व्यक्ती होती. ते दोघेही आम्ही ज्या ठिकाणी आडोशाला उभे होतो तिथे आले. आम्ही ते जवळ येताच त्यांचा परिचय करून घेतला. त्या दोघांपैकी जी ज्येष्ठ व्यक्ती होती ती निवृत्त लष्करी कर्मचारी होती. आमचे आपापसात बोलणे सुरू असता त्या मिलिटरी मनला आम्ही पावसपर्यंत जाण्यासाठी आपला छकडा आम्हास मिळेल का, असेल ते भाडे आम्ही देऊ, अशी विचारणा केली. त्यावर तो मिलिटरीमन म्हणाला, तुमचा जो व्यवहार असेल तो ह्या मुलाशी ठरवा, तो तुमचे काम करेल. मग आम्ही त्या मुलाबरोबर बोलून परत येण्याच्या बोलीवर सर्व व्यवहार रुपये तीस ला ठरवला. छत्र्या उघडून छकड्यात बसलो. यथावकाश पावस आले. हा या सर्व प्रवासात तिन्ही सांज केव्हा झाली ते समजलेही नाही. आम्ही बाजारपेठ पार करून गौतमी नदी ओलांडून अनंत निवासाकडे येऊ लागलो. त्यावेळी गौतमी नदीवर पूल नव्हता. पाणी दुथडी भरून वाहत होते. पावसाचे लहान लहान तुषार अंगावर घेत आम्ही अनंत निवासाच्या अंगणात आलो. जवळच्या पिशव्या आडोशाला ठेवल्या. अनंत निवासच्या दर्शनाने मनाला दिलासा मिळाला. झालेले सर्व श्रम क्षणार्धात विसरलो. बाह्य जगाशी त्यावेळी आमचा कुठलाच संबंध उरलेला नव्हता. आम्ही सर्वांनी हातपाय धुवून घेतले. स्वामीजी आत असलेले एका खोलीत असून नुकतीच त्यांची सायं प्रार्थना झाली आहे असे समजले. त्यावेळी अनंत निवासात विजेचे आगमन झालेले नव्हते. सर्वत्र तेलाच्या दिव्यांचाच वापर दिसत होता. अंगणाच्या सभोवतालचा परिसर स्वच्छ सारवलेला होता. आजूबाजूस चिऱ्याचा कठडा असून त्यालगत देवपूजेस लागणारी फुलझाडे, दुर्वा, तुळशी इत्यादीची आटपशीर लावण होती. आत येताच उजव्या बाजूस चिऱ्यांची बांधीव विहीर होती. तिच्या लगतच वाढलेले आणि नकळत विहिरीवर डोकावलेले नीरफणसाचे झाड होते.
त्या नजीक प्राजक्ताचे एक झाड होते. त्याची फुलं जमिनीवर पडलेली दिसत होती. ओटीवर क्षणभर आम्ही विसावत आहोत तोच एक साठी पासष्टीचे धोत्रातील गृहस्थ पुढे आले. त्यांनी सांगितले, स्वामीजी आपल्याला आत बोलावीत आहेत, क्रमाक्रमाने आत या, असे सांगून ते आत चालले होते. नंतर कळले की ते डॉक्टर मिराशी होते. माझी पाळी येताच मी आत गेलो. खोलीत प्रवेश करताच तेथील वातावरणाने माझा ताबा घेतला आणि अत्यंत प्रसन्न, पवित्र असे आणि भारलेले असे ते वातावरण होते. या पुढचा भाग आपण उद्याच्या भागामध्ये ऐकूया. धन्यवाद. हरिओम तत्सत.